दरवर्षीप्रमाणे गोदावरी शिक्षण संस्थेच्या वतीनं हा पत्रकार दिन आपण साजरा करतो. पत्रकार हा लोकशाही व्यवस्थेतला चौथा आधारस्तंभ आणि ह्या चौथा आधारस्तंभ चांगला चालला पाहिजे, चौथा आधारस्तंभामुळे लोकशाही बळकट झाली पाहिजे, ह्यासाठी ज्यांनी म्हणून प्रयत्न केले ते थोर पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आपण दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम पार पाडतो. हा उपक्रम पार पाडत असताना आजच्या ह्या पत्रकाराच्या सत्काराच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या लोकमत वृत्तसमूहाचे तालुका प्रतिनिधी बी व्ही चव्हाण, आज खास करून ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अब्दुल समदभाई, प्रजावाणीचे पत्रकार, पांडुरंगजी सोनकांबळे, कैलास सोनकांबळे, फिरोज पटेल,
करतो फोन थांबा.
शेख मुखीद,
फोन करतो कार्यक्रमात.
शेख आरिफ निमटेकर, सुरेशजी वाघमारे, आपण सर्व पत्रकार इथं बांधव उपस्थित झालात त्याबद्दल आपलं मी मनापासून आमच्या संस्थेच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपले आभार सुद्धा मानतो की आपण वेळातला वेळ काढून इथं आम्हाला वेळ दिला. आजच्या ह्या निमित्तानं एक सांगा वाटते की पत्रकारांनी पत्रकारिता आपली जोपासली पाहिजे आणि पत्रकारिता चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. आज आपल्यामध्ये आपण 20 ते 25 लोक आपण इथं उपस्थित आहोत. गिलचे गुरुजी आल्यावर मी तुम्हीच पत्रकार आहोत जुने म्हणून बोललो, त्याच्यावर काही जण हसले, परंतु ही वस्तुस्थिती आहे की उमरीतले आम्ही बहुतेक मला मला वाटतं की आम्ही दोघं पहिले पत्रकार असतो. दैनिक लोकपत्र नावाचं पेपर होता, त्यावेळेस बहुतेक मला वाटतं उमरीमध्ये 3 ते 4 पेपर चालू होते आणि त्यावेळेला पहिला पत्रकार मी झालो होतो. कोकीळ साहेब होते, कोकीळ, अनिल कोकीळ, ज्यांची अतिशय दुःखद निधन झालं. त्यांनी मला पहिलं ओळखपत्र दिलं होतं. आणि आता ज्या वेळेला आपण सोनकांबळे आपण चर्चा करत होतो की पत्रकार किती आहेत, तर तुम्ही म्हटलात की कार्डवाले 100 आहेत. तर ही कार्ड द्यायची पद्धत नव्हती त्यावेळेस.
त्यावेळेस पत्रकार ज्यावेळेस ठरतो त्यावेळेस त्याला काम दिलं जायचं आणि ते अस्थायी स्वरूपाचं काम असायचं. एका पेपरच्या लेटर पॅडवर एक पत्र द्यायचे ते की यांना अशा अशा पद्धतीचं पत्रकार म्हणून इथं नेमण्यात आलेलं आहे आणि यांना पुढील तारखेपर्यंत काम करण्याची संधी देण्यात येते. पुढील तारीख सुद्धा लिहिली जात नव्हती त्याच्यात, कारण तो पत्रकार बाहेर निघून वर्तन कसा करतो, काम कसं करतो, पेपरच्या वाढीसाठी प्रयत्न कसा करतो, अशा पद्धतीचं बघितलं जात होतं. आणि हे करत असताना पहिली अट अशी होती की त्या अंकाचे 101 अंक तरी त्या शहरामध्ये गेले पाहिजे आणि वितरित झाले पाहिजे. किमान 2 दिवसाला तरी एक बातमी त्या वृत्तपत्राच्या पत्रकारची ऑफिसला गेली पाहिजे, तर तो पत्रकार म्हणून 4-6 महिन्याला ते पण 10-20 चक्कर मारल्यानंतर त्याला ते परमनंट कार्ड मिळायचं. तर त्याच्यापैकी मला एक परमनंट कार्ड मिळालं होतं. त्याच्यानंतर पत्रकारितेमध्ये माझा इंटरेस्ट असल्यामुळं मी त्याच्यानंतर स्वतःचाच पेपर काढायचं ठरवलं. लोकपत्राच्या बाजूला झालून गिलचे गुरुजी तिथं पत्रकार झाले. त्याच्यानंतर बी व्ही चव्हाण वगैरे ही सगळी मंडळी त्याच्यानंतर आली पत्रकार क्षेत्रामध्ये. त्यावेळेस आमच्यासोबत आणखी चार दोन लोक असतील, नाही अशातला प्रकार नाही, पण पेपरच कमी होते. एकंदरीत सांगण्याचा उद्देश हा आहे की पत्रकारितेची जर यदा कदाचित आपल्याला पत्रकारिता खऱ्या पद्धतीनं आपल्या अंगात रुजवायची असेल, आपल्या विचारात रुजवायची असेल, तर त्याला खूप मोठं काम करावं आणि ते खूप मोठं काम केल्यानंतर आपल्याला त्या पत्रकारितेमध्ये यश मिळते, आपलं नाव होते, समाजामध्ये नाव होते आणि चार लोक आपल्याला पत्रकार म्हणून नाव घेतात. अशा पद्धतीचं हे काम जर यदा कदाचित आपल्या सर्वांच्या मार्फत जर झालं तर त्याच्यामध्ये समाजाचा उत्कर्ष होतो, आपल्या गावाचा उत्कर्ष होतो, आपल्या जिल्ह्याचा उत्कर्ष होतो, आपल्या देशाचा सुद्धा त्याच्यामध्ये उत्कर्ष होतो. म्हणून हा पत्रकार दिन आपल्याला साजरा करायचा की आपल्या पत्रकारितेच्या गुणाला वाव मिळाला पाहिजे, आपल्याला चांगल्या पद्धतीच्या संधी मिळाल्या पाहिजे, तर आपला कुठेतरी गौरव झाल्यानंतर आपल्याला त्याची उत्स्फूर्तपणानं प्रेरणा मिळाली पाहिजे. म्हणून आपण हा पत्रकार दिन साजरा करतो. त्या क्षेत्रात मी काम केलेलं असल्यामुळं आणि आजही कमी जास्त प्रमाणात त्या क्षेत्रात मी काम करतोच, करत नाही अशातला प्रकार नाही. आपला जो प्रभात वार्ता पेपर तुम्ही जर आठवड्याला जो व्हॉट्सअपवर पाहता तो पेपर आपण रेग्युलर 100 अंक त्याचे काढतो, तर त्याचा मी उहापोह किंवा जास्तीचा गाजावाजा करत नाही किंवा तो पेपर कसा कुठल्या म्हणजे वादात येणार नाही किंवा कुठल्या राजकारणाच्या टीकेचा भाग होणार नाही ह्याची मी सातत्याने काळजी घेतो.
दोनदा तीनदा
आणि आपल्या समाजाच्या भल्यासाठी ज्या म्हणून काही बातम्या असतात त्याच बातम्या तुमच्याच घेऊन त्या पेपरमध्ये आमचं प्रसिद्धी करण्याचं काम चालू असतं आणि एक वृत्तपत्र आपलं चालू असलं पाहिजे ह्या उद्देशाने मी वार्षिक चालवतो. 100 अंक आपले निघतात, सगळ्या ऑफिसला आपले पेपर जातात. परंतु हा व्यवसाय म्हणून किंवा किंवा हे धंदा म्हणून हा पेपर मी चालवत नाही. एकंदरीत छंद असल्यामुळं आणि पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याला वाव मिळावा म्हणून मी दरवर्षी या क्षेत्रात न चुकता आमच्या सगळ्या संस्थेच्या आमच्या टिपरे सरांना वगैरे सांगून ठेवलं आहे की पत्रकाराच्या संदर्भाने म्हणून जी काही वेळ येईल, जी काही पत्रकार दिन म्हणून येईल किंवा आणखी पत्रकाराच्या संदर्भाने ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीत आपण मागे नाही राहिलं पाहिजे. आपल्या संस्थेनं तो काम पुढाकार घेऊन केलं पाहिजे. ह्या पद्धतीने मी हे काम गेले 7-8-10 वर्षापासून चालवतो. आपण सर्व पत्रकार सन्मानानं मान देऊन मला इथे येतात आणि समाजात सुद्धा आपलं चांगल्या पद्धतीचं काम इथून पुढच्या काळात चालत आणि पत्रकारिता चिरकालीन पद्धतीनं टिकून राहील समाजामध्ये, अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून व्हावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो. एक भाषण संपवत असताना एक खंत बोलल्याशिवाय राहावं वाटत नाही की आपला पत्रकारितेच्या जगतामध्ये जे जे म्हणून उमरी तालुक्यामध्ये पत्रकार होते त्यामध्ये गंगाधररावजी सवई यांचं गेल्या वर्षी पत्रकार दिनाच्या 1-2 दिवस अगोदर निधन झालं होतं आणि आपण इथं पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या पुण्यस्मरण सुद्धा केलं होतं. गेल्या वर्षी आपण त्यांचा फोटो वगैरे ठेवून पुण्यतिथी सुद्धा आपले त्यांच्यावर श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतला होता आणि आज त्यांना 1 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्तानं आज त्यांचं पुण्यस्मरण आपण निश्चितपणे करायला पाहिजे आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन सुद्धा करायला पाहिजे. त्या दिवशी मला त्यांच्या कुटुंबातून फोन आला होता की आपण साहेब <clears throat> पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण रापतवार नगरला कोणीतरी वारले त्या दिवशी, वारल्यामुळे मी काही तिथं आलो नाही. त्या दिवशी मला वाटलं कार्यक्रम होईल नाही होईल म्हणून मी काही कार्यक्रमाला आलो नाही. परंतु आज 1 वर्ष झाला म्हणून सर्व पत्रकारांच्या उपस्थितीत आपण त्यांना आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आपण त्यांना अभिवादन करून ही एक अखेरची श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो. आणि ह्या पुढच्या काळात आपण पत्रकारांनी सर्वांनी समाजाभिमुख काम करून जास्तीत जास्त आपल्या पत्रकारितेचं नाव चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने समाजात जाईल अशा पद्धतीचं आपण सर्वांनी काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.